शेती, उद्योग, पाणीपुरवठा योजना अशा शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी शासनाच्या वतीने सिंचन प्रकल्प निर्मिती व विकासावर जोर दिला जात असताना अमरावती विभागात सिंचनाचा मोठा अनुशेष वाढला आहे. वर्ष 2007 साली स्थापन झालेला सिंचन प्रकल्प अजूनही पूर्णत्वास न आल्याने अमरावती भागात मोठ्या प्रमाणात मागासलेपण दिसून येते. याबाबत राज्य विधिमंडळात कारणमीमांसा करताना आमदार खोडके यांनी अमरावती भागातील सिंचन प्रकल्प पूर्णत्वास आणण्यासाठी प्रभावी मनुष्यबळ उपलब्ध करण्यासह प्रकल्पाच्या रखडलेल्या कामांना टप्प्याटप्प्याने निधी न देता भरीव निधी देण्याची मागणी अधिवेशनात केली. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात शुक्रवारी दिनांक 11 जुलै रोजी वरिष्ठ सभागृहात कामकाज दरम्यान प्रश्नोत्तराच्या तासामध्ये आमदार खोडके यांनी अमरावती विभागातील सिंचनाचा अनुशेष भरून काढण्यासंदर्भात आवश्यक उपाययोजनात्मक बाबींकडे सभागृहाचे लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की, कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे सिंचनाचे प्रकल्प पुढे जात नाही. सिंचन प्रकल्पावर अनेक तांत्रिक बाबीतून काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांची आवश्यकता आहे. त्यामुळे नव्याने प्रयत्न जिल्ह्याच्या बाबीत कर्मचाऱ्यांना आकृतीबंध तयार करण्याची गरज असल्याने अमरावती विभागातील आकृतीबंधामध्ये बदल करणार का, असा प्रश्न आमदार खोडके यांनी उपस्थित केला. तसेच अमरावती जिल्ह्यातील सिंचन प्रकल्प निधीअभावी रखडले असल्याचे त्यांनी सांगताना याबाबत सभागृहाला विस्तृत माहिती दिली. अमरावती जिल्ह्यातील पांढरी, वसनी, लोअर पेढी, बोर्डीनाला प्रकल्प, पेढी बॅरेज अशा प्रकल्पाचे कामं जवळपास वर्ष 2007 पासून सुरू आहे. मात्र या प्रकल्पाच्या कामांना तुकड्या तुकड्यात निधी मिळत असल्याने प्रकल्पाची कामे पूर्ण नाही. अनेक प्रकल्प रखडले असल्याने आता एका एका प्रकल्पाला भरीव निधी देणे गरजेचे आहे. त्यामुळे रखडलेल्या सिंचन प्रकल्पासाठी एक पूर्ण प्रकल्प गृहीत धरून निधी देणार का, असा प्रश्न उपस्थित करून आमदार खोडके यांनी विधान परिषदेचे ध्यानाकर्षण केले. तसेच मुख्यत्वे निधीजोड प्रकल्पातून अमरावती विभागात सिंचनाची भरपूर सोय होणार असल्याचे अमरावती विभागातील दुष्काळी अवर्षणग्रस्त जिल्ह्यांमध्ये पाण्याचे समसमान नियोजन करण्याची त्यांनी सभागृहाला सूचना केली. तसेच नदीजोड प्रकल्पाचे पाणी नागपूर विभागात जास्तीत जास्त आहे का, याबाबत सर्वेक्षण करून नदीजोड प्रकल्पाची आणखीही विदर्भातील दोन विभागात समप्रमाणात करण्याची सूचना केली. यावर उत्तर देताना राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सांगितले की, मनुष्यबळाबाबतीत नोकर भरतीचा विषय आहे. त्यामुळे याबाबतचा आकृतीबंध अंतिम टप्पा असून 4 महिन्यापर्यंत आकृतीबंध पूर्ण झाल्यावर नोकरी भरती घेण्यात येणार असल्याचे गिरीश महाजन यावेळी म्हणाले. तसेच दुष्काळी भागात सिंचनाची सोय व्हावी म्हणून राज्य शासनाने नदीजोड प्रकल्प हाती घेतला. प्रकल्पाची आखणी करताच सिंचनासाठी मुबलक पाणी देण्याचे धोरण आहे. त्यामुळे विदर्भातील सर्वच दुष्काळी अवर्षणग्रस्त जिल्ह्यांमध्ये मुबलक पाणी देऊ, असे स्पष्टीकरण सुद्धा मंत्री महोदयांच्या वतीने देण्यात आले. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील सर्व रखडलेले सिंचन प्रकल्प आगामी 2027 पर्यंत पूर्णत्वास आणण्याचा शासनाचा प्रयत्न असून सिंचन प्रकल्पाची कामे मार्गी लावण्यासाठी कुठलीही निधी कमी पडू देणार नाही. जिथे निधीची आवश्यकता आहे तिथे निधी देऊ, असे सुद्धा जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी सभागृहात उत्तर देताना दिले.
संजय खोडके.
महोदय, माझे तीन प्रश्न आहे. कारण की हे जे प्रकल्प पेंडिंग राहत आहे किंवा ते पुढं पुढं जात नाही आहे, ते कर्मचाऱ्याची कमतरता. आता हे कर्मचाऱ्याच्या कमतरतेमध्ये नव्यानं प्रत्येक जिल्ह्याचा आकृतीबंध विदर्भातल्या त्याच्यातलं त्याच्यात स्पेसिफिक अमरावती विभागाचं, पश्चिम विभागाचे जे आकृतीबंध आहे त्याच्यात बदल करण्याची गरज आहे. मंत्री महोदय ते बदल करतील का? दुसरं, आता अमरावती जिल्ह्यातले जवळपास पांढरी असेल, वासनी असेल, लोअर पेढी असेल, बोर्डी नाला असेल, पेढी बॅरेज असेल, हे जवळपास 2007 पासूनचे झालेले प्रकल्प अजूनही पूर्ण होत नाही आहे. तर याचं कारण एक असं आहे की आपण पैसे देऊन राहिले, परंतु ते पैसे तुकड्या तुकड्यात देऊन राहिले आणि ते काम पुन्हा तसंच पेंडिंग राहते. तर त्याला एक प्रत्येक एक प्रोजेक्ट पकडून त्याला निधी दिला तर तो प्रोजेक्ट पूर्ण होईल. आपण तो निर्णय घेणार का? आणि तिसरा प्रश्न आहे की नदीजोड प्रकल्प जो आता आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी म्हणजे हे विदर्भाचं खऱ्या अर्थानं या जो बॅकलॉग आहे तो या नदीजोड प्रकल्पाने जाणार आहे, परंतु तिथं पुन्हा एक प्रश्न निर्माण होणार आहे. जर आज तुम्ही पाहिलं तर अमरावती विभाग तसाही दरडोई पूर्ण तसा मागे आहे, मागासलेला आहे, सिंचनामध्ये आहे, इतरही आहे, परंतु आता हा नदीजोड प्रकल्प होता तो स्पेसिफिक पश्चिम विदर्भासाठी खरं तर त्याची निर्मिती झाली, परंतु आता पाणी वाटपमध्ये पुन्हा त्याच्यात नागपूर विभागामध्ये पाणी जास्त जात आहे का याचासुद्धा सर्वे झाला पाहिजे. आणि जे अवर्षणग्रस्त जिल्हे आहे त्या अवर्षणग्रस्त जिल्ह्याला ते पाणी वाटप बरोबर होईल का हे आपण पाहणार का, असे माझे तीन प्रश्न.
मंत्री महोदय.
सन्मान्य सभापती महोदय, आकृती बंधाच्या बाबतीमध्ये आपण खरं म्हणजे नोकर भरतीचा हा विषय आहे आणि खरं आहे खूप या ठिकाणी नोकर भरतीच्या बाबतीमध्ये हा महत्त्वाचा विषय आहे आणि याच्यामध्ये जागा खूप रिक्त आहेत. हे खरं आकृती बंध आता मला वाटतं अंतिम टप्प्यामध्ये आहे. एक अजूनही त्यावर 4 महिने लागतील आणि हा आकृतीबंध या ठिकाणी पूर्ण झाला, अंतिम झाला की या ठिकाणी नोकर भरती आम्ही या ठिकाणी करणार आहोत. हा याच्याशिवाय खरं आहे की पैसे आम्ही देऊ, आम्ही सगळ्या गोष्टी या ठिकाणी करू, पण मॅनपॉवर नसेल, टेक्निकल तिथे कोणी पर्सन नसतील तर याला विलंब होणार आहे. आणि म्हणून मला वाटतं एक 4 महिन्यापर्यंत अजून थांबावं लागेल. आकृतीबंधाचं काम आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, ते झाल्यावर आपण त्या ठिकाणी निश्चित भरती होईल. आपण जो दुसरा विषय केला की बाबा हे पाणी तुम्ही जे वैनगंगा पेनगंगाचं पाणी आहे ते दुष्काळी भागातच द्यावं, नाही तर इकडे जास्त जाईल तिकडे, तसं नाही आहे. दुष्काळी भागासाठीच हा प्रकल्प या ठिकाणी आपण तयार केलेला आहे. मला वाटतं की पुन्हा मी सांगेल की राज्यात तर देशामध्ये एवढा मोठा नदीजोड प्रकल्प हा पहिल्यांदा एवढा मोठा, म्हणजे हा मी सांगतो, तुम्ही सांगितलं तर 1,30,000 कोटी आम्ही 1 लाख कोटी म्हणतोय आणि खरं आहे तो हा अजून वाढत जाईल. हा याचा जसे सर्वे होईल त्यावेळी शेवटी अंतिम टप्प्यात आपल्या लक्षात येईल. पण एवढा मोठा नदीजोड प्रकल्प हा देशामध्ये मला वाटतं पहिला होणार आहे. आणि त्यामध्ये असं कुठे आपण मनामध्ये ठेवू नका की या ठिकाणी याला कमी मिळेल, त्याला पाणी मिळेल. सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी आपण पाणी देणार आहोत. निधीच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं तुकड्या तुकड्याने देऊ नका, पण ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे, गरज आहे त्याप्रमाणे आम्ही निधी देऊन कुठलाही प्रकल्प या ठिकाणी आता बाकी राहणार नाही. 2027पर्यंत हा जो पश्चिम भागातला की थोडा बॅकलॉग आहे तोही आम्ही पूर्ण करणार आहोत. 100% अनुशेष पूर्ण करणार आहोत.